मकाई सहकारी कारखान्याचे माजी चेअरमन, सोलापूर जिल्हा शिवसेनेचे युवा नेते दिग्विजय बागल यांनी मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्यासह इतरही मंत्र्यांच्या भेटी घेतल्या आहेत. यावेळी त्यांनी karmala तालुक्यातील विविध विकास कामांबाबत पाठपुरावा केल्याची माहिती त्यांच्या संपर्क कार्यालयातून देण्यात आली आहे. दिग्विजय बागल यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तसेच खासदार श्रीकांत शिंदे, माजी मंत्री दीपक केसरकर, आमदार मनीषाताई कायंदे यांच्या भेटी घेतल्यात. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिग्विजय बागल यांच्या नेतृत्व गुणाचे कौतुक करत सर्वसामान्य जनतेच्या नेहमी संपर्कात राहून कार्यरत राहण्याचे सांगितले. तसेच यापुढील काळात नेहमी पाठीशी राहू अशीही ग्वाही दिली आहे. याप्रसंगी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे मंगेश चिवटे हे देखील उपस्थित होते. दरम्यान मुंबई दौऱ्याबाबत अधिक माहिती देताना दिग्विजय बागल यांनी karmala तालुक्यातील रिटेवाडी उपसा सिंचन, तालुक्यातील रस्त्यांची दुरवस्था, karmala शहरातील विस्कळीत व दूषित पाणी पुरवठा, स्वच्छतेबद्दल प्रशासनाची उदासीनता, महावीर उद्यानाची दुरावस्था, karmala शहरातील वाहतुकीची कोंडी इत्यादी प्रश्नासोबतच karmala ST आगाराच्या कालबाह्य व नादुरुस्त झालेल्या बसेसमुळे प्रवाशांना होणारा त्रास व नवीन बसेसची आवश्यकता, MIDCमध्ये तातडीने उद्योग सुरू व्हावेत, तेथील रस्ते, पाणी, वीज याबाबतच्या सुविधा लवकरात लवकर देण्याबाबत कार्यवाही व्हावी या बाबी संदर्भात पाठपुरावा केला असे सांगितले. यावेळी मकाईचे संचालक आशिष गायकवाड, कुलदीप पाटील आदीही बागल यांच्या समवेत उपस्थित होते.